बरं, दोन थेंब पाणी इथं टाकायचं आणि आपले पित्र 1000 किलोमीटर वर वरती येत. काय होतं असं, हे पाणी इथं टाकल्यावर तिथं कसं काय जाईन? पिंडदान इथं करायचं आणि पित्र संतुष्ट कुठं होतात? तिथं. म्हणजे पिंडदान पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गया वर्जन आणि फिटले पितरांचे ऋण. हे कीर्तन काय आहे ते आधी समजून घ्या, मग अभंगाकडे जातो. जाता जाता शेवटी 20 मिनिटात बाप सांगणारे, बाप सगळेच सांगतात, पण आपली बी थोडी झलक थोडी अलग आहे. बाप त्यो सांगायचा नेहमीच, असं नाही सांगायचं मी तुझ्यासाठी जीवन जाळिले आणि तुने नाही पाणी पाजिले. नेहमीच वृद्धाश्रमात नेऊन ठेवणारा बाप आणि आई हे सांगायचं आता बंद झालं पाहिजे ने. जी लेकरं आई वडिलांना शेवटपर्यंत सांभाळतात ती लेकरं बी सांगायची आणि केलेले संस्कार तो बाप बी सांगायचा. विठ्ठल.
विठाला.